तर लवकरच आपल्या बाप्पांचं आगमन होणार आहे. तर तुम्ही गव्हाच्या पिठाचे मोदक तर करतातच, पण आता येणार रव्यापासून मोदक बनवून बघा. एकदम कुरकुरीत आणि एकदम छान असे मोदक तयार होणार आहेत आणि खायला तेवढे क्रिस्पी आणि खमंग लागतील, एकदम भन्नाटाची चव लागते. त्यासाठी मी त्यांना वाटीभर इथं रवा घेतलेला आहे. हा रवा बारीक रवा आहे. जाड रवा असेल तर मिक्सरमधून त्याला फक्त थोडं नॉर्मल बारीक करून, जास्त पण त्याचं पीठ करू नका. सारख्याच वाटीने मी मैदासुद्धा घेतलेला आहे. ते जेवढा रवा तेवढाच मैदासुद्धा घ्यायचा आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी आहे ना गव्हाच्या पिठाचा वापर पण करू शकता, पण मैद्यामुळे ना त्याची टेस्ट थोडी वेगळी लागते, म्हणून मैद्याचा यूज करा. त्यानंतर एक चमचाभर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही तूप पण वापरू शकता. तेल कडकडीत गरम झालं की तो मोहन म्हणून टाकून घ्यायचं. फक्त एकच चमचा, जास्त पण अजिबात टाकायचं नाही आहे. आणि तेल किंवा तूप तुम्ही जेही टाकणार त्याच्या दोघांमध्ये हाताने प्रेस करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी ते एवढा एक कपभर दूध घेतलेलं आहे. दुधाने हे पीठ मळायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये पाणी नका टाकू, दुधामुळे एकदम छान बनतात. आणि मी इथं मीठ अजिबात टाकलेलं नाही आहे. आपण कधी कधी गोड पदार्थांमध्ये मीठ टाकतात, पण हा प्रसाद म्हणून बनवणार आहे म्हणून मी इथं मीठ ना स्किप केलेलं आहे. तुम्हाला जर टाकत असणार तर तुम्ही टाकू पण शकता. आता हे दूध एवढं होतं, मी तुम्हाला पाण्याचं मेजरमेंट करून दाखवते. म्हणजे ज्या वाटीने आपण मैदा रवा घेतला होता ना तेवढीच अर्धी वाटी मला इथं दूध लागलेलं आहे. तुम्ही पण एवढंच मेजरमेंट घेऊन पीठ असं मीडियम भिजा, जास्त घट्ट पातळ अजिबात मळू नका. मीडियम पीठ भिजा आणि याला झाकून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनटं. तोपर्यंत तोपर्यंत मोदकमधलं स्टफिंग म्हणजे सारण तयार करून घेऊया. एकदम सोपं आणि नेहमीप्रमाणे आपण जे करतो ना तेच सारण आहे. त्यासाठी मग मी अशी एक खोबऱ्याची वाटी असते ना त्याची वरची साल काढून घेतलेली होती, ब्लॅकवाली स्किन, आणि त्याला छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमधून बारीक त्याची पावडर तयार करून घेतलेली. तुम्हाला रेडीमेड पण ही नारळाची पावडर किराणा दुकानात भेटून जाईल. तुम्ही ओला नारळ पण वापरू शकता, पण ओला नारळाचे मोदक यांना जास्त दिवस टिकत नाही. सुका नारळाचे मोदक तुम्ही पंधरा दिवससुद्धा ठेवू शकता. आता जेवढी आपण इथं नारळाची पावडर घेतली होती ना तेवढाच मी अर्धी वाटी इथं गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळऐवजी ना साखरसुद्धा वापरू शकता, पण गुळामुळे ना पौष्टिक पण बनतात आणि खायला ना थोडे वेगळे लागतात, म्हणून तुम्ही शक्यतो गूळच वापरा. ते एकदम ऑप्शनल आहे, तुम्ही दोघांपैकी काहीही वापरू शकता. आता लो टू मीडियम गॅसवरती याला गूळ आणि खोबरं छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक चमचाभर मी तूप टाकलेलं होतं म्हणून वरून टाकायची गरज नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून एखादा चमचा टाकू शकता, पण टाकायची आवश्यक गरज पडत नाही. दूध गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचे. इथं जोरात गॅसवरती अजिबात करू नका, नाहीतर मग गूळ यांना पूर्ण काळा पडेल आणि गूळ पूर्ण जळून जाईल. हे बघा, मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. याला तीन ते चार मिनटं लागलेली आहेत. आता इथं मी गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे. आता हे सारण आहे ना एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्या. जर नाही काढलं ना तर आपलं कढाई किंवा पॅन गरम असतो ना, मग त्याला तो चिटकतो आणि एकदम कडक होऊन जातं. मग तुम्हाला सारण भरायच्या वेळी परत गरम करावं लागेल, म्हणून डबल मेहनत नको व्हायला म्हणून एखाद्या डिशमध्ये काढून घ्या.
तोपर्यंत आपलं पीठ पण छान नरम झालेलं होतं. एकदम छान पद्धतीने हे पीठ भिजलं गेलेलं होतं. आता याला परत दोन मिनटं आपण मळून घेऊ हाताने. आणि छोटे छोटे मी रोल्स तयार करून घेतलेले आहे. तुम्ही हाताने पण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्या, पण अशा पद्धतीने एकदम इझी होता. चाकूच्या मदतीने एकदम परफेक्ट प्रमाण तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही इथं बॉल्स तयार करून घेऊ शकता. तुमच्या घरात कोणत्या साईजमध्ये मोदक आवडतात, कारण कधी काहींना छोटे तर काहींना मोठे ह्या पद्धतीने मोदक आवडतात. मी छोटे छोटे निंबूच्या साईजमधले इथं गोळे तयार करून घेतलेले होते. आणि हे गोळे तयार करून झाल्यावरती असं अजिबात ठेवू नका, एखाद्या कपड्याने झाकून ठेवा, नाहीतर ते खूप कोरडे पडतात, कारण याच्यामध्ये रवा आणि मैदा आहे आणि तो लाटताना ते एकदम कडक होऊन जातं. मग आणि लाटताना एक टीप नक्की लक्षात ठेवा, लाटायच्या वेळी पीठ किंवा रवा अजिबात वापरू नका, कारण तुम्ही दोघं वस्तू जर वापरून लाटलं ना तर तेलात मोदक टाकायच्या वेळी तेल पूर्णपणे तेल तेल पीठ ओढून घेतं आणि आपले मोदक खूप तेलकट होतात. त्यानंतर मी इथं दोन ते तीन इथं पुऱ्या लाटून घेतलेले होते. जास्ती पण लाटून अजिबात ठेवू नका, कडक होऊन जातात ते. आणि मोदक करताना सुद्धा जास्ती मोदक करून ठेवू नका. चार ते पाच मोदक झाले की लगेच पटकन तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. आता या छोट्याशा पुरीमध्ये आपण तयार केलेलं मोदकचं सारण घालून घेऊया आणि तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही इथं मोदक तयार करून घेऊ शकता. कळीचे मोदक कस-, करू शकता किंवा तुम्ही मोदकच्या साच्यामध्ये पीठ टाकून वरून स्टफिंग टाकून त्या साईजमध्ये सुद्धा मोदक तयार होतात. एक ते दोन मोदक सुरुवातीचे बिघडतात, पण सवय नसते आपल्याला, पण जसं जसं आपण मोदक करतो ना त्याचे छान पद्धतीने मोदक बनतात. मी ह्या पद्धतीने बनवून घेतले. या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने बनतात आणि भरपूर साऱ्या कळ्यासुद्धा बनतात. वरती थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात तेल जायला नको. हे बघा, छान जास्त पातळ घट्ट अजिबात झालेले नाही आहे मोदक, एकदम परफेक्ट असे मोदक तयार झा-, झालेले आहेत. आता मी एवढे मोदक तयार करून घेतलेले आहेत, हे लगेच मी तेलामध्ये तळून घेणार होती, कारण जर आपण जास्त प्रमाणात तळून जर बाकीचे राहू दिले ना तर ते खूपच असे वरून कडक बनतात आणि ते मोदकांची टेस्ट बिघडते. म्हणून लाटल्या लाटल्या चार पाच मोदक झाले की लगेच तळून घ्यायची. तेल जास्त कडकडीतसुद्धा गरम नसावं, मीडियम टू हाय गॅसवरतीच तेल गरम करून घ्या आणि तेलामध्ये मोदक सोडून अजिबात दुसरं काम करू नका. मोदक टाकले की चमच्याने असं थोडंसं त्याला मिक्स करत राहायचं आहे तेलामध्ये कंटिन्युअसली मोदक तळेपर्यंत. आणि मोदक एकदम लो गॅसवरती तळा, नंतर थोडंसं तुम्ही मीडियम करू शकता. मोदकला तर असं सोडून दिलं ना तर एकाच साईडने त्याचा कलर चेंज होतो, बाकीच्या साईडचा कलर अजिबात चेंज होत नाही. बघा, अशा पद्धतीने परफेक्ट मोदक मी तळून घेतलेले आहेत. सर्व मोदकांचा एकच कलर आहे, कमी जास्त काहीच झालेला नाही. अशाच प्रकारे मी बाकीचे केलेले मोदकसुद्धा तळून घेतलेले होते. एकदम सोप्या पद्धतीने हे मोदक तयार झालेले आहे. नेहमीचेच पदार्थ आहेत, फक्त थोडेसे वेगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही नक्कीच हे मोदक छान पद्धतीने बनवू शकता. वीस मिनिटाच्या आत हे मोदक तयार झालेले आहेत. झालेत का नाही मग सुंदर असे मोदक तयार, एकदम खायला क्रिस्पी आणि दिसायला सुद्धा किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला मी एक फोडून दाखवते. हे बघा, अजिबात मऊसर नाही आहे. सर्व मोदक अशाच पद्धतीने कडक आहेत. थोडंसं गरम आहे म्हणून थोडं चटके लागते म्हणून लवकर हा मोदक फुटला नाही, पण एकदम क्रिस्पी मोदक तयार झालेला आहे. सारण तर तेवढंच टेस्टी बनलेलं आहे.
काही काही लोक आहे ना तुपामध्ये सारण अजिबात भाजत नाही, फक्त कच्चंच खोबरं आणि गूळ किंवा साखर भरून देतात. तसं न करता फक्त तुम्ही थोडंसं तुपामध्ये फ्राय करून मग हे सारण भरा, मोदकांची टेस्ट अजूनच भन्नाट लागते. अशा प्रकारे माझे मोदक तयार झालेले होते. तुम्हीही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे, म्हणून तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण शेअर करा. चला तर मग भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा.